नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि योजना या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. ऑगस्ट महिन्यामध्ये झालेली जी काही अतिवृष्टी असेल किंवा त्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यामध्ये पंचनामे पूर्ण होऊन त्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा करण्यात आलेली होती, परंतु उर्वरित क्षेत्राचे जे काही पंचनामेचे काम असेल ते युद्ध पातळीवर सुरू असून लवकरात लवकर त्याच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्यासाठी शासन स्तरावरून युद्ध पातळीवर योजना उपाययोजना त्याच्या सुरू आहेत, अशी माहिती जर पाहिलं तर राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. राज्य शासनाच्या शेतकऱ्यांना पाठीशी खंबीरपणे राज्य शासन उभे आहे असं सुद्धा यावेळी भरणे असं म्हणाले. राज्यात पावसानं जे काही थैमान घातलेलं आहे ते चालू असूनच त्याच्यामध्ये ऑगस्ट असेल आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही नुकसान वगैरे झालेलं आहे अतिवृष्टीमुळे राज्यामधील जर तब्बल पाहिलं तर 30 जिल्ह्यातील 195 तालुक्यांमध्ये मोठं नुकसान झालेलं आहे. संपूर्ण राज्यामध्ये 30 जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. त्यामध्ये जर पाहिलं तर नांदेड आहे, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे असे हे जिल्हे आहेत. आणि याच्याच अगोदर जर पाहिलं तर 12 सप्टेंबरला आपण एक GR पाहिलेला होता की 74 कोटी निधी मंजूर करण्यात आलेला होता, तो 8 जिल्ह्यासाठी होता. आणि याच काळामध्ये झालेल्या पावसामुळे जर पाहिलं तर 654 महसूल मंडळांमधील खरीप पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं आहे. त्यामध्ये जर झालं पाहिलं ह्या 30 जिल्ह्यामध्ये जर सर्वाधिक जास्त फटका म्हणजे बाधित झालेले जर जिल्हे आपण पाहिले त्याच्यामध्ये तर नांदेड आहे. नांदेडमध्ये जर पाहिलं तर 7,28,049 हेक्टर एवढं क्षेत्र बाधित झालेलं आहे. त्यानंतर वाशिम आहे, वाशिममध्ये जर पाहिलं तर 2,03,098 हेक्टर इतकं बाधित झालेलं आहे. त्यानंतर यवतमाळ आहे, 3,18,860 हेक्टर क्षेत्र बाधित झालेलं आहे. त्यानंतर धाराशिव सुद्धा आहे, 1,57,610 हेक्टर बाधित झालेला आहे. सोलापूर आहे, 47,266 हेक्टर बाधित झालेला आहे. त्यानंतर बुलढाणा आहे, 89,782 हेक्टर बाधित झालेला आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये जर पाहिलं तर राज्यामध्ये 17,85,794 हेक्टर एवढं क्षेत्रावरती नुकसान झालेलं आहे. आणि त्याचमध्ये जर पाहिलं तर 42,84,846 एकर एवढं क्षेत्र जर पाहिलं तर संपूर्ण अतिवृष्टीमुळे बाधित झालेलं आहे.
यात जर प्रामुख्याने खरीप हंगामातील शेती पिकाचं जे काही नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये सोयाबीन असेल, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळपिके असतील, त्याच्यामध्ये बाजरी असेल, ऊस असेल, कांदा, ज्वारी, हळद अशा विविध पिकांना मोठा फटका बसलेला आहे. तर जसं याद्या त्यांच्याकडे डेटा संकलन होईल त्या पद्धतीनं आता GR निघत आहेत आणि त्यानंतर मग अतिवृष्टीचे जे काही पंचनाम्याचे कामं ज्यांचे पूर्ण झालेले आहेत त्यांना निधी वाटप केला जात आहे आणि बाकीचे राहिलेले जिल्हे जे काय असतील ते लवकरच तुमच्या खात्यामध्ये हा निधी येणार आहे. अशा पद्धतीची ही संपूर्ण माहिती जी काही असेल तर आपले राज्याचे कृषी मंत्री हे पंचनाम्याचे आवर्जून त्यांचे कामं करत आहेत आणि लवकरच शेतकऱ्यांसाठी मदत म्हणून एक आर्थिक मदत त्यांच्यासाठी केली जाणार आहे. अशा पद्धतीची एक छोटीशी माहिती होती, ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशीच नवनवीन माहिती आपल्या चॅनलवर सतत येत असते. तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं नसेल तर आजच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचं अपडेट तुम्हाला महत्त्वाचं आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम तुम्हाला पाहायला मिळेल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.